नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या आपण संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास जो आहे तो त्याचं रिव्हिजन त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत, रिव्हिजन त्याचं घेणार आहोत. बघा, उद्या दिनांक एकवीस जानेवारीला आपलं अभ्यास मित्र नावाचे काही ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनवर एक दिवसीय रिव्हिजन बॅच जी आहे ती तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहे. मग आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही डाऊट होते की ही बॅच नेमकी कुठं अभ्यासायला मिळणार आहे, कोणते कोणते त्याच्यामध्ये पॉईंट कव्हर करणार आहेत किंवा कोणते कोणते टॉपिक कव्हर करणार आहेत, ते सर्व मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा, उद्या दिनांक एकवीस जानेवारीला एक दिवसीय रिव्हिजन असणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ज्या कोणाला ही बॅच जॉईन करायची असेल त्यांना फक्त नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच जी आहे ती जॉईन करता येणार आहे. यामध्ये महत्त्वाचे जे काही घटक आहेत ते आपण सर्व कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर हे आपलं अभ्यास मित्र नावाचे जे काही ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, त्यावर तुम्हाला ही बॅच जी आहे ती जॉईन करता येईल. जर काही तुम्हाला अडचणी येत असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्यावर तुम्ही कॉल करू शकता. बघा, आता यामध्ये नेमके कोणते कोणते घटक असतील तर बघा, लेक्चर क्रमांक एक जे असेल ते उद्या सकाळी आपलं साडेनऊ वाजता सुरू होईल. नऊ तीसला हे लेक्चर आपलं सुरू होणार आहे. महाराष्ट्रातील प्रारंभिक चळवळी, ज्याच्यामध्ये भिल्लांचे उठाव आहेत, कोळ्यांचे उठाव आहेत, उमाजी नाईक असतील, वासुदेव बळवंत फडके यांचे उठाव असतील, महाराष्ट्रातील ज्या काही क्रांतिकारी चळवळी आहेत किंवा अठराशे सत्तावन्नचा उठाव जो आहे, हे सगळं भाग जे आहे ते आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यानंतर दुसरं लेक्चर असेल आपलं अकरा तीसचं, ठीक आहे, अकरा तीसला आपलं दुसरं लेक्चर असेल, ज्यामध्ये असहकार चळवळीतलं महाराष्ट्राचं योगदान काय आहे, सविनय कायदेभंग चळवळीतलं महाराष्ट्राचं योगदान काय आहे, छोडो भारत चळवळ आणि महाराष्ट्र, म्हणजे ह्या चळवळीमध्ये आपल्या महाराष्ट्राचं योगदान काय आहे, महाराष्ट्रातले कोणते लोक सहभाग होते, महाराष्ट्रातल्या कोणत्या कोणत्या भागामध्ये ही चळवळ वगैरे सक्रिय होती, मग तिला पाठिंबा कसा मिळालेला होता, हे सगळं आपण याच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. ओके, त्यानंतर लेक्चर क्रमांक तीन जे असेल ते तुमचं असेल दोन पंधराला, ठीक आहे, दोन वाजून पंधरा मिनिटाला लेक्चर क्रमांक तीन तुमचं सुरू होईल, ज्यामध्ये महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळींचा अभ्यास करणार आहोत, ज्याच्यामध्ये मग मानव धर्म सभा असेल, प्रार्थना सभा असेल किंवा इकडे जे काही सार्वजनिक सभा असेल, डिप्रेस क्लासेस मिशन असेल, म्हणजे वेगवेगळ्या ज्या काही सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी होत्या, कारण की या घटकावर खूपदा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आलेले आहेत आणि अजून सुद्धा येतात की त्याचे तत्व काय होते, सत्यशोधक समाज असेल तर त्याचे जे काही संस्थापक आहेत, कोणी मदत केली होती, म्हणजे ह्या संघटनांविषयी किंवा सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळींविषयी प्रश्न आपल्याला हमखास विचारले जातात, तो सुद्धा भाग आपण व्यवस्थित कव्हर करणार आहोत. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आहे, त्याचबरोबर मराठवाडा मुक्ती संग्राम आहे, हा सगळा भाग आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत.
त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर काही निवडक समाजसुधारक आहेत ज्यावर एम पी एस सीने खूप भर दिलेला आहे. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शाहू महाराज आहेत, वीरा शिंदे आहेत. काही स्त्री समाजसुधारक सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. पंडिता रमाबाई असतील, आनंदीबाई जोशी असतील, रखमाबाई राऊत असतील, ताराबाई शिंदे असतील. हा सगळा भाग तुमचा या माध्यमातून कव्हर होणार आहे. हे सर्व अभ्यासण्यासाठी तुम्हाला आपलं अभ्यास मित्र नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरवरून. त्यावर तुम्हाला ही बॅच जी आहे ती मिळून जाईल. उद्या सकाळी साडेनऊ वाजता आहे, त्यासाठी आजच सर्वांनी प्रवेश निश्चित करायचे आहेत. ओके, ब-, बरेचसे ऍडमिशन झालेले आहेत, काही ऍडमिशन अजून शिल्लक आहे, त्यांच्यासाठी लक्षात घ्या. उद्या आपण हे करणार आहोत. अभ्यास मित्र नावाचं ऍप्लिकेशन आहे, इन्स्टॉल करा. लिंक तुम्हाला जर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल, किंवा आपलं जे काही अभ्यास मित्र एमपीएससी नावाचं टेलिग्राम आहे तिथं सुद्धा आपल्या कोर्सची लिंक तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. ओके, तर हे सर्व महत्त्वपूर्ण घटक तुम्हाला एक दिवसीय रिव्हिजन बॅचमध्ये आपण हे कव्हर करणार आहोत. उद्या दिनांक लक्षात ठेवा एकवीस जानेवारी, ठीक आहे, ज्यामध्ये तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये हे सर्व कव्हर करून मिळेल. येस, तर थांबूयात, धन्यवाद. <clears throat>